स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना हा संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. या जुलै महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्या विशिष्ट संधी प्राप्त होतील, कामामधील गती कशी राहणार आहे, तुमचा आत्मविश्वास कसा राहणार आहे, शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावर आपण आपला आत्मविश्वास पाहतो, रोजची दिनचर्या पाहतो, कामाची एकसंगता पाहत असतो. लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर कर्क राशीतनं लाभस्थानातनं होत आहे. लग्नस्थानावरती पापग्रहांच्या दृष्ट्या येत नाहीये, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी आनंदाचा, उत्साहाचा, नवनवीन कार्य शोधण्याचा आणि त्या कार्याच्या माध्यमातनं ते काम करून त्या कार्यामधनं उत्तमरित्या फळ प्राप्त करून घेणारा असाच आहे. कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. धनस्थानाचे अधिपती शुक्रदेव होता, ज्यांचं गोचर हे वृषभेतनं होतंय, भाग्यस्थानातनं होतंय, त्यामुळे नक्कीच कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळेल. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळताना तुम्हाला त्यांच्याकडनं मिळणारा साथ, प्रतिसाद आणि त्या माध्यमातनं त्यांच्याकडनं मिळणारं विशिष्ट सहकार्य किंवा तुम्ही एखादा निर्णय घेतलाय तर त्या निर्णयावरती सगळ्यांचं होणारं अनुमोदन, यामुळे तुम्ही अर्थात प्रसन्न राहणार आहात, आनंदी राहणार आहात. याबरोबरच तुम्हाला धनस्थानावर आपण गुंतवणुकी जेव्हा पाहतो तर ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करायच्यात अशा सर्व वर्गांसाठी अतिशय शुभ हा महिना आहे. तुम्ही या महिन्यात गुंतवणुकी नक्कीच करू शकता. राशी कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थान हे पराक्रमाचं आहे, परिश्रमाचं आहे, कीर्ती प्रसिद्धीचं आहे. या ठिकाणी मंगळ देवतेची रास, अर्थात परिश्रम तर होणारच आणि त्याचबरोबर केतुयुक्त जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला अधिक चिकित्सक बनवतात. अर्थात तुमची रास ही चिकित्सक आहे. प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करणं आणि मग त्यावरती कृती करणं असा स्वभाव आहे. या महिन्यात त्या स्वभावामध्ये अधिकता दिसून येणार आहे. अधिक तुम्ही त्या प्रत्येक कार्यामध्ये व्यवस्थित तो आहे की नाही, ते कार्य करणं गरजेचं आहे की नाही, या सगळ्या बारकावे बघून मगच ते काम करणार आहात, असा स्वभाव तुमचा या संपूर्ण महिनाभरात दिसणार आहे. 28 जुलैपर्यंत मंगळदेव हे सिंहेतनच गोचर करतील, केतुयुक्तच गोचर करतील. केतुयुक्त जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुमची इंट्युशन पॉवर सुद्धा वाढवतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना परिश्रमाचा, पराक्रमाचा आणि कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणार आहे. तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती मंगळदेवतेच्या कृपेने येऊ शकते. वास्तू आणि वाहन सुखाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. मातृसुखाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम आहे. याचं कारण म्हणजे तुमचे चतुर्थेश गुरुदेव होतात आणि ते दशमात्न गोचर करतायत, सप्तम दृष्टीने स्वतःच्या स्थानाला पाहतायत. त्यामुळे निश्चित तुम्हाला वास्तूमध्ये मंगलमय वातावरण तयार करून देणं, एनर्जी निर्माण करून देणं, घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटणं, या सगळ्या गोष्टी घडू शकतात. त्याचबरोबर ज्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करायचे अशा वर्गांसाठी सांगू इच्छिते, तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहेत या महिन्यामध्ये तुम्हाला यश येऊ शकतं. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर वास्तू आणि वाहनाचं सौख्य किंवा घेण्याचे योग सुरू असतील तर निश्चित तुम्हाला या महिन्यात वास्तू आणि वाहन प्राप्त होऊ शकतं. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पंचम स्थानाचे अधिपती शनिदेव होतात, ज्यांचं गोचर सप्तम भावातनं होत आहे, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तमच आहेत. एकमेकांना समजून घ्याल, एकमेकाच्या जीवनामधील करिअर विषयी काही चिंता काळजी होती, टेन्शन्स होते तर एकमेकांना तुम्ही शेअर करू शकाल आणि त्या माध्यमातून साथसोबत करू शकाल. असे सुंदरसे ग्रहमान आहे. संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय शुभ ग्रहमान आहे. संतती योग पाहताना दाम्पत्यांची पत्रिका हाताळणं आवश्यक आहे. त्यानुसार आपण माहिती घेऊ शकतो की यावर्षी आपण संततीसाठी प्लॅनिंग करावं का किंवा या महिन्यात आपण संततीसाठी प्लॅनिंग करणं योग्य आहे का, या गोष्टीचा बारकाईने विचार करता येऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार मात्र तुम्हाला संतती सौख्य उत्तम आहे का हेच पाहिलं जातं आणि त्या अनुषंगाने या महिन्यात संतती सौख्य अतिशय शुभ आहे. त्याचबरोबर तुम्हाला पंचम स्थानावरून आपण शिक्षण योग जेव्हा पाहतो त्यावेळेस मेडिकल स्टुडंट जर तुम्ही असाल तुमच्यासाठी सुद्धा शुभ ग्रहमान आहे. त्याचबरोबर तुम्हाला इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण तुम्ही घेताय किंवा शिक्षक वृंद म्हणून तुम्ही काम करताय, तुमच्या सर्वांसाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे. ज्यांचं शिक्षण आर्ट साईडने सुरू आहे त्यांना सुद्धा विशिष्ट ग्रहमान आहे. त्याचं कारण म्हणजे भाग्यस्थानातील शुक्रदेव तुम्हाला कलात्मक शिक्षणामध्ये रममाण करतात, त्यातली कामं तुम्ही शिकून घेऊ शकता, ती कला तुम्ही अवगत करून घेऊ शकता आणि त्या माध्यमातून प्रगती करून घेऊ शकता, काही नवीन कार्यातनं तुम्ही पुढे जाऊ शकता, यश संपादन करू शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहमान आहे. ज्यांचे क्लासेस आहेत अशा वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहमान आहे. तुम्ही गायन, वादन, नृत्य, कला या संदर्भातील शिक्षण देताय तर तुमच्यासाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे. तुम्हाला नवीन शिक्षण घ्यायचं आहे कलेच्या संदर्भातलं तर या महिन्यात तुम्ही सुरुवात करा. पहिला आठवडा तुमच्यासाठी शिक्षणासाठी ऍडमिशन करण्यासाठी शुभ म्हणता येईल. आणि परत या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कोणती उपासना केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातलं शिक्षणातलं यश मिळेल ते सुद्धा आपण पुढे समजून घेऊयात. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहाव्या घरावरनं आपण रोग आणि हितशत्रू पाहतो, त्याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो. तुम्ही जर ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या संदर्भातील कामे करता तर तुमच्यासाठी विशिष्ट संधीचा काळ आहे. याचं कारण म्हणजे तुमचे षष्ठे शनी महाराज हे सप्तमातनं केंद्रातनं गोचर करतायत. शनिदेव तुम्हाला चिकाटी निर्माण करून देण्यासाठी प्रवृत्त करतील. प्रत्येक कामातला बारकावा किंवा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही समजून घ्याल आणि त्या समजून उमजून केल्यामुळे तुम्ही यशस्वी होणार आहात. याचबरोबर शत्रुपीडा तुम्हाला या महिन्यात सतावणार नाही, कुठल्याही प्रकारच्या अडचणी दिसून येत नाहीयेत. या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहेत.
राहुदेव अनंत अडचणीत तुम्हाला बाहेर काढू शकतात. त्याचबरोबर राहुदेव तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध करून देऊ शकतात. प्रत्येक कामामध्ये कुठल्या चुका आहेत, कुठल्या त्रुटी आहेत या समजून देतील आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचं काम अगदी उत्तम करू शकाल. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरावर आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो, तर या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाचा अधिपती दशमात्न गोचर करताय. सप्तम स्थानावरती मंगळ देवतेची अष्टम दृष्टी येते, त्यामुळे काही अंशी मतभेद, कलह या सगळ्या गोष्टीतनं जावं लागू शकतं, पण तुम्ही संयमी राहणार आहात कारण सप्तमामध्ये शनिदेव आहेत. शनिदेव तुम्हाला बारकाईने विचार करण्यास प्रवृत्त करतील आणि वादाचे प्रसंग टाळण्यासाठी सक्षम करतील. भाग्यस्थानावर आपण नवीन नोकरीची संधी पाहत असतो. या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत, हर्षलदेव आहेत, त्यामुळे नवीन कार्याची सुरुवात करताना किंवा नवीन नोकरी शोधताना तुम्हाला जो उत्साह हवा आहे किंवा कामामध्ये जी एकाग्रता हवी आहे किंवा स्वतःमध्ये जो आत्मविश्वास हवा आहे तो नक्कीच दिसून येणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही यशस्वी होऊ शकता. या महिन्यात तुम्हाला जास्तीत जास्त संधी उपलब्ध होऊ शकते नोकरी प्राप्त करून देण्यासाठी. राशी कुंडलीतील भाग्यस्थानावरून आपण आध्यात्मिक प्रगती सुद्धा पाहतो. या महिन्यामध्ये तुम्ही मा भगवतीची उपासना करा, नक्कीच तुम्हाला यश संपादन होईल, आत्मविश्वास वाढेल, आत्मिक बळ वाढेल आणि त्या अनुषंगाने तुम्ही कार्य उत्तमरित्या करू शकाल. राशी कुंडलीतील दशम स्थानाकडे जाऊयात. व्यावसायिक वर्गासाठी हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर कागद, कापड, प्लास्टिक, संगणक क्षेत्र या संदर्भातील व्यावसायिक वर्ग, जमीन खरेदी विक्री संदर्भातील कार्य करणारा वर्ग यांच्यासाठी विशिष्ट संधीचा काळ आहे. दशमामध्ये गुरुदेव रविदेव युतीमध्ये गोचर करतायत. अगदी उत्तम कालावधी तुमच्यासाठी आहे 16 जुलै पर्यंत. या दरम्यान तुम्हाला नवनवीन क्लासेस सुरू करायचे आहेत तर नक्की करा. तुम्हाला त्या क्लासेसच्या माध्यमातून प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते, तुमचं काम उत्तमरित्या होऊ शकतं. भाग्यस्थानातनं किंवा दशमस्थानातनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात, अर्थात गेले वर्ष संपूर्ण वर्ष तुम्ही जर मागचं पाहिलं आणि या आता सध्याचा कालावधी जर पाहिलात तर तुम्हाला गुरुदेवांची विशिष्ट कृपा तुमच्यावर झालेली दिसून आली असेल. त्यावेळेस तुम्हाला कामामध्ये एकनिष्ठ बनवतात, नवीन संधी निर्माण करून देतात, बारकावे ओळखण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतात, कामासाठी तुम्ही चिकाटीने सुरुवात करता आणि ते काम संपन्न करून दाखवता. असे उत्तम ग्रहमान जर तुम्हाला सुरू असेल तर नक्कीच तुम्ही व्यवसायात का उतरायचं नाही, नक्की उतरू शकता आणि व्यवसायामध्ये तुम्हाला उत्तम यश प्राप्त करून घेऊ शकता. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभाच्या संधी विविध प्रकारे तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. विविध कार्यात तुम्ही लाभ संपादन करून घेऊ शकता, त्यासाठी उत्तम ग्रहमान आहे. कुंडलीतील 12व्या स्थानाकडे जाऊयात. 12व्या घरामध्ये असणारी रवी देवतेची रास आणि रवींचं गोचर दशमात्म होत आहे, त्यामुळे उद्योग व्यवसायासाठी नोकरी निमित्त तुम्हाला परदेशात जाणं हे साहजिकच आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त परदेशवारी होणं सुद्धा साहजिक आहे. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे रविदेव हे वायुतत्वाच्या राशीतनं गोचर करतात आणि नंतर ते जलतत्वाच्या राशीतनं गोचर करतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना अर्थात 15 जुलैपर्यंत आणि तदनंतर पूर्ण महिना 30 जुलैपर्यंत तुम्हाला विशिष्ट संधी निर्माण करून देतील, परदेशवारी घडवतील आणि त्यातनं सुद्धा आनंद प्राप्त करून देतील.